मुंबई हे गजबजलेले शहर आहे. मुंबईच्या प्रत्येक गल्लीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी ह्या घडतच असतात. असे असले तरी प्रत्येक माणूस आपल्या नशिबात ज्या काही गोष्टी आहेत त्या भोगूनच आपल्या आयुष्यातील एक एक दिवस जगत असतो. मुंबईत राहणारा कोणी उंच उंच इमारतीमध्ये राहून ऐशोआरामाचं आयुष्य आयुष्य जगत असतो, तर कोणी गंदगी पसरलेल्या झोपडपट्टीमध्ये गल्लीबोळात राहून कसं तरी आपलं जीवन जगत असतो. हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मुंबईसारख्या शहरात राहणे एवढं सहज आणि सोपी गोष्ट नाही. अशा परिस्थितीमध्ये दहा वर्षाच्या कोमलला मुंबईसारख्या शहरात राहणे म्हणजे एखाद्या युद्धापेक्षा सोपे नक्कीच नव्हते. तिचं जीवन भूक, एकटेपणा आणि भीतीने भरले होते. एक वेळ अशी होती की तिच्याबरोबर तिची आई होती, पण आता ती सुद्धा तिच्यासोबत नव्हती. ती कुठे गेली हे कोमलला माहीत नव्हते. ती अचानकपणे गायब झाली होती आणि ती गायब होताना तिने पाठीमागे कोणताच प्रकार प्रकारचा पुरावा ठेवला नव्हता. कोमलची आई तिच्यासोबत होती, परंतु एक दिवशी ती अचानक तिच्या आयुष्यातून गायब झाली होती. तेव्हा कोमलला कोणी म्हणायचं की तुझ्या आईला कोणीतरी उचलून नेले असेल, नाहीतर ती स्वतः निघून गेली असेल, नाहीतर ती मरून गेली असेल. परंतु कोमलला यापैकी कोणत्याच गोष्टीने फरक पडणार नव्हता, कारण तिचे पोट रिकामे होते. तिच्या आईने तिला फक्त अशा परिस्थितीमध्ये सोडली होती, त्यामुळे तिला तिच्या आईकडून कोणत्याही प्रकारची आशा नव्हती. दिवसभर ती गल्ली गल्लो गल्ली फिरत असायची. प्रत्येक कचरा कुंडीमध्ये किंवा आजूबाजूला काही खाण्यासाठी मिळेल का ते असे शोधत असायची. तर कधी कोणत्या हॉटेलबाहेर उभं राहून वाट पाहत राहायची की कोणीतरी शिल्लक राहिलेले जेवण फेकेल. तेव्हा कधी कोणी मोठ्या मानाचा माणूस तिला अर्धी चपाती तर कधी दोन बिस्किटं देत असायचा. परंतु जास्त करून लोक तिच्याकडे अशा नजरेने पाहत असायचे की जणू काही ते एखादा किडा आहे. अशा परिस्थितीमध्ये असताना तिला माहीत होते की या जगामध्ये आपल्याला कोणीच वाचवायला येणार नाही, तिला स्वतःलाच लढावं लागेल. आणि या लढाईमध्ये तिचा सर्वात मोठा शत्रू होता भूक. संध्याकाळची वेळ होती. रस्त्यावरची लाईट चालू झाली होती. दुकाने लाईटच्या प्रकाशात चमकत होती आणि श्रीमंत लोक आपल्या महागड्या गाड्यांमध्ये बसून कुठेतरी जात होते. परंतु कोमलने या सर्व गोष्टींकडे पाहिलेच नाही, कारण या सर्व गोष्टी तिच्या आयुष्यात रोजच्याच झाल्या होत्या. आणि खरं तर ते हे तिचं जग नव्हतं. तिचं जग तर मुंबईतील गल्ल्या नाल्यांचा दुर्गंध आणि पोलिसांच्या काठीचा मार हेच होतं. पण अशा आयुष्यात जगून सुद्धा कोमल रोज एक नवीन आशा घेऊन जगत होती. असे आयुष्य जगणाऱ्या कोमलला आज खूपच थकवा आला होता, कारण तिने सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. कोमलची नजर कुठेतरी खायला मिळेल या आशेने इकडे तिकडे फिरत होती, परंतु तिला खाण्यासाठी काहीच मिळाले नाही.
तेवढ्यातच तिला पोलीस स्टेशन बाहेर फुटवात फुटपाथवर काहीतरी चमकताना दिसले. अगोदर कोमलला वाटले की हा कोणता तरी शिक्का असेल, कदाचित कोणाच्या तरी हातातून पडला असेल. परंतु हळूहळू कोमल जेव्हा त्या चमकणाऱ्या वस्तूजवळ पोचली आणि पटकन ती उचलली तेव्हा तिला आश्चर्य वाटले, कारण तो शि- कोणता शिक्का नव्हता तर ते क्रेडिट कार्ड होतं. पण तो एक साधारण क्रेडिट कार्ड नव्हतं, तर त्याच्यावरचे आवरण सोनेरी रंगाचे असल्यामुळे चमकताना दिसत होतं. कोमलने त्या कार्डवर जमा झालेली धूळ हळूहळू बाजूला केली आणि त्या कार्डवरील नाव वाचले तर त्या कार्डवर राजवीर त्यागी नाव लिहिलेलं होतं. ते नाव वाचल्याबरोबर तिचे हृदय जोरजोराने धडकू लागले. मुंबईतील गुन्हेगार या नावाने धडधड कापत असायचे राजवीर. राजवीर फक्त एक पोलीस अधिकारीच नव्हता, तर तो स्वतः एक दहशतवादी होता. त्याची गणना त्या अधिकाऱ्यांमध्ये व्हायची जे कायद्यानुसार त्यांना विशेष अधिकार देत आले होते. त्यामुळे राजवीरला कशाची पर्वा नव्हती. जर त्याला कोणी गुन्हेगार सापडला तर तो त्याला त्याच जागेवरही मारत असायचा. कोर्ट कचेरी या सर्व गोष्टी करण्यासाठी तो गुन्हेगाराला जिवंत ठेवत नसायचा. म्हणून काही लोक तर त्याला देवदूत मानत असायचे. पण गल्लीमध्ये छोटी मोठी चोरी करणारे, भीक मागून खाणारे, ज्यांच्यावर विनाकारण आरोप करून त्यांना गुन्हेगार ठरवलं जात असायचं, ते लोक मात्र त्याला जल्लाद समजत असायचे. आता कोण कोमलला काहीच समजत नव्हते की ती हे कार्ड इथे कसे पडले. परंतु तिचं डोकं आता खूप जलद गतीने चालू लागले. ती विचार करू लागली, जर हे कार्ड राजवीर सारख्या मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचे असेल तर ह्यात खूप पैसे असतील आणि जर हे कार्ड माझे झाले तर मी किती खाद्यपदार्थ खाऊ शकते. तिच्या पोटात आगीच्या ज्वाळा उचलत होत्या. त्या ज्वाळांनी तिला उत्तर दिले. म्हणून तिने चारही बाजूने पाहिले तर कोणी नव्हते. मग तिने ते कार्ड आपल्या हातामध्ये घट्ट पकडलं आणि तिथून पळत सुटली. ती अशा प्रकारे धावत होती जणू काही तिचा पा कोणीतरी पाठलाग करत आहे. शेवटी ती एका गल्लीमध्ये घुसली. त्या गल्लीतील अंधारातून कोमल एका छोट्याशा किराणा मालाच्या दुकानात पोहोचली. ते दुकान चोवीस तास चालू असायचे. त्या दुकानात चालू असणाऱ्या लाईट तिच्या प्रकाश बाहेर येत होता. कोमल त्या दुकानासमोर गेली तेव्हा तिला काचेच्या आतमध्ये ठेवण्यात आलेल्या खाण्यापिण्याच्या वस्तू दिसल्या. म्हणून कोमल लगेच त्या दुकानात गेली. पण तिचं हृदय जोरजोराने धडधडत होते. त्याच अवस्थेत तिने पटापट सामान उचलायला सुरुवात केली. एक दुधाचा डब्बा, दोन बिस्किटचे पॅकेट, एक शेवचं पॅकेट. मग तिची नजर मिठाईवर पडली. बर्फी तिच्या आईला खूप आवडत असायची. जेव्हा कधी तिची आई खुश असायची तेव्हा ती कोमलसाठी बर्फी घेऊन यायची. पण आता आई नव्हती तर तिने स्वतःसाठी बर्फी घेतली. आता सर्वात महत्त्वाची वेळ आली होती ती म्हणजे तिने ज्या ज्या वस्तू घेतल्या होत्या त्या सर्व वस्तूंची पैसे देण्याची.
कोमल काउंटरवर गेली, परंतु ती जोरजोरात श्वास घेत होती. तिच्या हातातील वस्तू पाहून फक्त एवढेच असे त्या दुकानदाराने विचारले. तिने होकारार्थी मान हलवली. तेव्हा दुकानदाराने सर्व सामानाचे किती पैसे होतात याची गिनती केली. मग कोमलने दिलेले कार्ड मशीनमध्ये टाकले. तेव्हा कोमल विचार करू लागली की जर या कार्डने काम केले नाही तर, आणि कोणाला शंका आली तर काय? तेवढ्यातच मशीनने कार्ड स्वीकारले. मशीनवरची हिरवी लाईट पेटली. तेव्हा दुकानदार म्हणाला, कार्ड स्वाईप झाला आहे. दुकानदाराचे हे वाक्य ऐकल्याबरोबर कोमलच्या डोळ्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची चमक आली. तिने पटकन सर्व सामान उचलले आणि ती दुकानाबाहेर गेली. त्या अंधारामध्ये ती एकटीच होती. तिने लगेच एका कोपऱ्यात बसून बिस्किट काढली आणि हळूहळू खाण्यास सुरुवात केली. प्रत्येक घास तिच्या शरीरामध्ये एक वेगळ्याच प्रकारची शक्ती उत्पन्न करत होता. जेव्हा पहिल्यांदा तिने एक बिस्किट आपल्या तोंडामध्ये टाकलं तेव्हा तिला विश्वास झाला की आपण जिवंत आहोत. परंतु कुठून तरी बुटांचा आवाज आला. तो आवाज तिच्याजवळ येऊन थांबला. तेवढ्यात आवाज आला, ए मुली, तुला हे कार्ड कुठे मिळालं? त्या आवाजाने तिच्या हातातील खाण्यासाठी घेतलेलं बिस्किट खाली पडलं. त्या रात्रीनंतर सुद्धा कोमलने स्वतःला सर्वांपासून लपून ठेवले. पण आता तिचे जग बदलले होते. ती आता फक्त स्वतःसाठी नाही तर त्या मुलांसाठी सुद्धा जगत होती जी तिच्यासारखीच भूक आणि लाचारीची शिकार होते. इन्स्पेक्टर राजवीरच्या कार्डने कोमलला फक्त पोट भरण्याची संधी दिली नव्हती, तर एक नवीन आशा सुद्धा दिली होती. सुरुवातीला ती फक्त स्वतःसाठी जेवण खरेदी करत होती, परंतु हळूहळू तिने आपल्यासारखाच मुलांची मदत करण्यास सुरुवात केली. पहिल्यांदाच एका लहान मुलाला एका कचराकुंडीमध्ये खाद्यपदार्थ शोधताना पाहिले तेव्हा तिच्या मनाला खूप वेदना झाल्या. तिने कोणताही विचार न करता लगेचच आपल्या पिशवीमधून एक चपाती काढली आणि त्या मुलासमोर धरली. तेव्हा तो मुलगा त्या चपातीकडे पाहतच राहिला. त्याचा या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता की हे खरं आहे, कोणीतरी स्वतःहून आपल्याला खाण्यासाठी चपाती देत आहे. म्हणून त्याने काही क्षण विचार केला, पण त्यानंतर त्याने लगेचच कोमलच्या हातातील ती चपाती हिसकावून घेतली आणि तिथून पळून गेला. त्या दिवशी कोमलला एक नवा आनंद मिळाला, स्वतःपेक्षा दुसऱ्याचं पोट भरल्याचा आनंद. दुसऱ्या दिवसापासून कोमलने साधेच पण काही चांगले कपडे खरेदी केले, काही ब्लँकेट आणि जास्तीत जास्त जेवण खरेदी करण्यास सुरुवात केली आणि गरजूंना देऊ लागली. एवढंच काय, कधी कधी कोमल आपल्या हिश्श्याची चपातीसुद्धा दुसऱ्यांना देत असायची आणि स्वतः मात्र उपाशी राहायची. पण तिला पर्वा नव्हती. तिला असं वाटत असायचे की ती आता एकटी नाही आहे. पण तिला या गोष्टींची जाणीव नव्हती की या सर्व गोष्टी तिला किती मोठ्या धोक्याजवळ घेऊन जात आहेत. आणि तिने या गोष्टीचा कधी विचारही केला नाही की कार्डमधील पैसे कधी देखील कधी संपू शकतात, कारण ते जरी क्रेडिट कार्ड असले तरी प्रत्येक प्रत्येक क्रेडिट कार्डला ठराविक पैशांची मर्यादा असते. पण असो, अजूनपर्यंत तिचे दिवस त्याच कार्डवर खूप चांगल्या प्रकारे जात होते. म्हणजे कमीत कमी पोटभर खायला तर मिळत होते.
अशातच एक दिवस रात्री जेव्हा कोमल जुन्या बाजाराच्या कोपऱ्यावर बसली होती तेव्हा एका दुकानदाराने तिच्याकडे एक विचित्र नजरेने पाहिले आणि तो दुकानदार म्हणाला, मुली, तू रोज रोज एवढे पैसे कुठून आणत आहेस? त्याच्या अशा बोलण्याने कोमल थोडी घाबरली, परंतु तिने कोणतेच उत्तर दिले नाही. तिने लगेचच आपलं सामान गोळा केलं. आता दुकानदार पुढे काहीतरी बोलणारच होता तेवढ्यातच एक पोलीस व्हॅन येऊन थांबली. तेव्हा कोमलला पहिल्यांदा जाणू लागले होते की ती किती मोठ्या संकटात अडकली आहे. म्हणून तिने लगेच तिथून पळ काढला. पण त्या रात्री ती एका सुनसान गल्लीमध्ये एका दुकानाच्या शटर बाहेर झोपली होती. तेव्हाच त्याचवेळी तिच्या कानामध्ये बुटांचा आवाज आला. त्या गल्लीमध्ये बूट घातलेल्या कोणत्या तरी व्यक्तीने प्रवेश केला. त्या बुटांचा आवाज काही वेळ येत होता. तो आवाज अचानक तिच्यापर्यंत येऊन बंद झाला. पण तेवढ्यात कुणीतरी तिचा हात घट्ट पकडला आणि खेचलं. तेव्हा कोमल खूप घाबरली. तिच्यासमोर उभा राहणारा माणूस कुणी दुसरा नव्हता तर इन्स्पेक्टर राजवीर होता. त्याच्या डोळ्यामध्ये राग स्पष्टपणे दिसत होता. त्याच्या डोळ्यामध्ये एवढा राग होता की त्या रागाने कोणी जळून जाऊ शकला असता. जळून राख झाली असती त्याची. तू होताच त्याचा आवाज घुमू लागला. कोमल अजून काहीच बोलू शकली नाही. तेवढ्यात राजवीरने तिला एका झटक्यात उठवली आणि खेचतच आपल्याबरोबर बाहेरच्या दिशेने घेऊन जाऊ लागला. नाही, सोडा मला, सोडा. कोमलने तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याची पकड मजबूत होती. तुझी एवढी हिंमत की माझा कार्ड कार्ड चोरून त्यातील एवढे पैसे संपवून टाकलेस? कोमलचे हृदय जोरजोरात थरथरत होते. तिचे पाय थरथर कापत होते आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला माफ करा, ती फक्त एवढंच बोलू शकली. राजवीर कोमलला खेचतच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आला. आता कोमल थंड पडलेल्या लाकडाच्या खुर्चीवर बसली होती. तिचे हात थरथर कापत होते आणि समोर उभा इन्स्पेक्टर रागातच म्हणत होता, मी तुला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकू शकतो, असं तो मोठ्याने म्हणाला. कोमलने आपली मान खाली झुकवली, पण इन्स्पेक्टर राजीव अजूनही बोलतच होता. तुला माहीत आहे का मी कोण आहे? कोमल काहीच बोलत नव्हती. तेव्हा राजवीरने रागातच तिच्यासमोर एक कागद ठेवला आणि म्हणाला, तुझ्यासारख्या चोरांसाठी माझ्याकडे कोणत्याच प्रकारची दया नाहीये. कोमलच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, परंतु तिने स्वतःची हिंमत एकवटली आणि अगदी हळू आवाजात म्हणाली, मी सोने चांदी चोरलेली नाही, मी फक्त जेवण घेतलं आहे. कोमलच्या अशा बोलण्यावर राजवीर हसला, पण त्याच्या हसण्यामध्ये आता दयाभाव दिसत होता. तुझ्यासाठी जेवण चोरणे चोरी नाही. मी फक्त माझ्यासाठी नाही तर दुसऱ्यांसाठी सुद्धा जेवण घेतलं. हे ऐकल्यावर राजवीर थोड्या वेळासाठी शांत राहिला.
शांत राहिला आणि म्हणाला, दुसऱ्यांसाठी? त्याने संशयाने नजरेने संशयाच्या नजरेने तिला विचारले. कोमलने मग हळूहळू बोलण्यास सुरुवात केली. ज्या मुलांना खाण्यासाठी काही मिळत नाही त्या मुलांना मी जेवण देण्याचा प्रयत्न केला. तिचा आवाज एवढा हळू होता की त्या रूममध्ये शांतता नसती तर ती काय बोलते बोलते आहे कोणालाच ऐकायला सुद्धा आले नसते. राजवीरने दीर्घ श्वास घेतला आणि काही वेळ तो तिच्याकडे पाहतच राहिला. मग त्याने हळूच खुर्ची समोर ओढली आणि कोमल समोर बसला आणि म्हणाला, तू सर्व पैसे दुसऱ्यांना खाऊ घातलंस? राजवीरचा हा प्रश्न ऐकल्याबरोबर कोमलने आपली मान खाली केली. तिच्या छोट्या छोट्या हातांनी तिने स्वतःलाच असे पकडून ठेवले होते की घट्ट पकडल्यामुळे जणू काही तिच्या मनातील भीती कमी होणार होती. अशा प्रकारे तिने स्वतःला पकडून ठेवले होते. तेवढ्यात राजवीर आपल्या खुर्चीवरून उठून उभा राहिला आणि काही न बोलता त्या रूममधून बाहेर गेला आणि काही मिनिटं अशीच गेली. कोमल शांतपणे बसली होती, पण ती मनातल्या मनात विचार करत होती की आता आपलं काय होणार. तेवढ्यात दरवाजा उघडला आणि राजवीर आतमध्ये आला. पण आता त्याच्या हातामध्ये काहीतरी होतं. त्याच्या हातामध्ये एक पिशवी होती आणि ती पिशवी त्याने कोमल समोर ठेवली आणि मोठ्याने म्हणाला, खाऊन घे. कोमलने हळूहळू ती पिशवी उघडली. आतमध्ये गरम गरम चपाती होत्या, डाळ होती आणि मिठाई सुद्धा होती. ते पाहून कोमल विचार करू लागली की ही नक्कीच कोणते तरी चाल असू शकते. पण असे असले तरी कोमलच्या भुकेने हा विचार दाबून टाकला. ती पटकन त्या जेवणावर तुटून पडली आणि पहिला घास तोंडात टाकल्याबरोबर तिच्या डोळ्यात पाणी आले. राजवीर आता तिला काही न बोलता फक्त तिच्याकडे पाहत होता. पण ती ज्या प्रकारे जेवत होती त्यावरून राजवीरला समजत होते की तिला किती भूक लागली होती. म्हणूनच तो लगेचच म्हणाला, आजपासून तुला चोरी करण्याची गरज पडणार नाही. राजवीर आपल्या जागी स्थिर होता. त्याचे डोळे कोमलला पाहत होते, परंतु त्याचे मन दुसऱ्याच कोणत्या तरी जागी होते. कोमल जेवता जेवता त्या जेवणाकडे असे पाहत होती जणू काही तिचा विश्वास बसत नव्हता. त्यामुळे जेवताना तिचे हात थरथरत होते. ती विचार करत होती की जेवता जेवता अचानकपणे हे जेवण गायब व्हायला नको, म्हणून ती जेवढ्या लवकर जेवता येईल तेवढ्या लवकर जेवून घेत होती. ते जेवण संपू लागली होती. त्याचवेळी राजवीरच्या डोळ्यासमोर एक दुसरे चित्र तयार झाले. एक अशाच प्रकारची याच वयाची दुसरी मुलगी जी स्वतःचं पोट पकडून खूप रडत होती. ती भुकेने व्याकुळ झाली होती. त्याची आपली लहान बहीण. त्याने लगेचच आपली मान झटकली, जसे काही तो जुनी आठवण झटकून टाकण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आठवणी एवढ्या सहजासहजी मिटवून टाकता येत नाहीत. तुझं वय किती आहे? अचानकपणे राजवीरने कोमलला प्रश्न केला.
कोमलचा तिथेच थांबला आणि ती पुढचा घास आपल्या तोंडात टाकणारच होती. दहा वर्ष, ती हळूच म्हणाली आणि मग पुन्हा शांतपणे जेवू लागली. तेव्हा राजवीरच्या मनात विचार आले, दहा वर्ष? त्याची बहीणसुद्धा याच वयाची होती. तो तिला सोडून गेला होता. मग काहीसा विचार करत राजवीर पुन्हा खुर्चीवर बसला आणि कोमलला प्रश्न केला, तुझे आई-बाबा कुठे आहेत? कोमलने आपल्या तोंडातील घास चावून खाल्ला. मग काही वेळ विचार करत म्हणाली, आई आई निघून गेली कुठे ते मला माहीत नाही. पण एक दिवस होती, पण नंतर नव्हती. बाबांना तर कधीच पाहिले नाही. कोमलचे असे बोलणे ऐकल्यावर राजीवला धक्काच बसला. तो स्वतःशीच पुटपुटला, सर्वांच्याच गोष्टी एकसारख्या कशा असतात? त्याने आपले डोके पकडले होते. आता त्याचं डोकं दुखत होतं, पण कोमल गुपचूप बसली होती. तिला काहीच समजत नव्हते की आपण या माणसाकडून काय अपेक्षा ठेवायला हवी. मग कोमलकडे न पाहताच राजवीरने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, तू जाऊ शकतेस. हे ऐकल्यावर कोमलचे हात जागीच थांबले आणि ती आश्चर्यचकित होऊन म्हणाली, काय? मी जाऊ शकते? राजवीरने डोळे बंद केले, जणू काही तो या निर्णयासाठी मजबूर होता. हो, माझं बद मन बदलण्या अगोदर तू इथून निघून जा. तरी देखील कोमल जागची हालत नव्हती. पण मी तुमचे पैसे घेतले आहेत. तेव्हा राजवीरने पुन्हा एकदा तिच्या डोळ्यामध्ये पाहिलं आणि म्हणाला, पैसे आता पुन्हा येऊ शकत नाही, परंतु तू इथून निघून जा. मी तुला एक संधी देत आहे. त्याचा आवाज कठोर होता, परंतु त्या कठोर आवाजामध्ये सुद्धा काहीतरी होते. ते काय होते ते कोमल ओळखू शकली नाही. ती हळूहळू जागची उठली, परंतु तिचे पाय अजूनही थरथर कापत होते. ती लगेच दरवाजाकडे गेली, परंतु जेव्हा तिने दरवाजाला कडीला हात लावला तेव्हा ती थांबली. तिने मागे वळून पाहिले. तिच्या डोळ्यामध्ये काहीतरी होते. त्या डोळ्यामध्ये असे काहीतरी होते जे तिने खूप कमी लोकांसाठी केले होते. धन्यवाद एवढं बोलून ती दरवाजा उघडून बाहेर पडून अंधारामध्ये निघून गेली. राजवीर अजूनसुद्धा तिथेच बसला होता. त्याची नजर फक्त भिंतीवर एका जागी टिकून होती. जणू काही भूतकाळामध्ये त्याने खूप काही कमवलं होतं. हीच गोष्ट आता त्याच्या आतमध्ये खूप मोठी उलथापालथ करत होती. आता त्याच्या मनामध्ये एक विचार येत होता की त्याने त्या मुलीला सोडून चांगले केलं आहे, परंतु त्याच्या मनामध्ये एक प्रश्न सतत येत होता.
जर ती मुलगी आपली बहीण असली तर, ती जिवंत असेल तर ती अशीच आपले पोट भरण्यासाठी गल्लोगल्ली फिरत असेल का? हा विचार त्याच्या मनामध्ये येताच तो खूप अस्वस्थ झाला. त्याला आता असे वाटू लागले की कोणीतरी आपल्या छातीवर खूप मोठा दगड ठेवला आहे. तो लगेच जागचा उठला आणि आपल्या कपाटामधून त्याने एक फाईल काढली, ज्या फाईलमध्ये हरवलेल्या मुलांची नोंद ठेवण्यात आली होती. पण त्या फाईलपासून कितीतरी वर्ष राजवीरने स्वतःपासून दूर ठेवले होते. पण एक वेळ अशी होती की आपल्या बहिणीचा शोध घेण्यासाठी त्याने कितीतरी वेळा ती फाईल पाहिली होती, पण त्याच्या बहिणीचा शोध न लागल्यामुळे त्याने ती फाईल तशीच ठेवून दिली होती. आता ती फाईल उघडून पाहिल्यानंतर प्रत्येक पानावरचे नाव वाचत असताना राजीवच्या डोळ्यात पाणी येत होते. त्यामध्ये असणाऱ्या मुलांचे फोटो, मुलांची नावे आणि तो कसा कुठे हरवला आहे याचं सविस्तर माहिती होती.
परंतु असे असले तरी काही मुले पुन्हा सापडली नव्हती. त्यामुळे आपली बहीण आता मिळणार नाही असा विचार करून राजवीरने आशा सोडली होती. पण आज पुन्हा त्या फाईलमधील एक पान त्याच्यासमोर उघड केलं गेलं. त्याच्या नाव त्याच्यावर नाव होतं कोमल त्यागी. ते नाव वाचल्याबरोबर राजवीर विचार करू लागला, आपल्या आईने ज्या मुलीला हरवले होते ती हीच मुलगी म्हणजे आपली बहीण होती का? आता राजवीरच्या पायाखालची जमीनच हळूहळू सरकू लागली होती. पण आपण आपल्या बहिणीला ओळखू शकलो नाही. आता राजवीरला तिला पुन्हा एकदा शोधायचे होते. तो लगेचच तिथून उठला आणि बाहेर पडला. रात्र झाली होती, परंतु त्याचे पाय थांबले नाहीत. तो प्रत्येक ठिकाणी गेला ज्या ठिकाणी ती मुलगी असू शकते असा त्याला अंदाज होता. त्या प्रत्येक ठिकाणी तो गेला. त्याने प्रत्येक दुकानदाराला विचारले, छोट्या मोठ्या लहान मुलांना देखील, भिकाऱ्यांना देखील विचारले. एवढ्यातच एक माणूस म्हणाला की मी त्या मुलीला एका मंदिराजवळ मंदिराजवळ पाहिलं आहे. तेवढं ऐकल्याबरोबर राजवीर लगेचच त्या मंदिराकडे निघाला. त्याचे हृदय जोरजोरात धडकत होते. त्याच्या मनात विचार येत होता, जर खरंच ती आपली बहीण असेल तर एवढ्या वर्षांपासून आपणच आपल्या बहिणीला गुन्हेगार समजत आलो आहोत. आत्तापर्यंत आपण चुकीने तिला हरवून बसलो होतो आणि आत्तासुद्धा तिला पुन्हा एकदा हरवून बसलो. तर राजवीर लगेचच मंदिर मंदिराजवळ पोहोचला. त्यांनी मंदिराचा प्रत्येक कोपरान कोपरा शोधला. तेव्हा एका कोपऱ्यामध्ये एक मुलगी बसलेली त्यांनी पाहिली. तिने आपले डोके दोन गुडघ्यांमध्ये धरले होते. तिचे कपडे फाटलेले होते. राजवीरने जोरात आवाज दिला, कोमल. परंतु त्या मुलीने आपलं डोकं वर काढलं नाही. राजवीर हळूहळू त्या मुलीजवळ पोहोचला. त्या मुलीने त्याला पाहिलं तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये लगेच सतर्कता आली. ती थोडी घाबरली. तिला वाटू लागले की पुन्हा हा मला अटक करण्यासाठी आला आहे. म्हणून ती लगेचच म्हणाली, तुम्ही पुन्हा एकदा पकडून पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यासाठी आला आहात का? मला परत पकडून पकडण्यासाठी आला आहात का? तिचे असे शब्द ऐकल्याबरोबर राजवीरला असे वाटू लागले की कुणीतरी त्याच्या हृदयावर वार केला आहे. कारण ती मुलगी स्वतःला वाचवण्यासाठी आजपर्यंत या जगामध्ये एकटी लढत होती. त्या मुलीला राजवीर म्हणाला, मला तुला काहीतरी विचारायचं आहे. त्या मुलीच्या डोळ्यामध्ये भीती आणि भीती स्पष्टपणे दिसत होती. राजवीरने त्या मुलीला विचारलं, तुला तुझ्या कुटुंबाविषयी काही माहीत आहे का? तुझा भाऊ, आई, अजून कोणाविषयी काही माहीत आहे का? आई आई मला सोडून गेली, पण ती जाण्या अगोदर जेव्हा माझ्यासोबत होती तेव्हा ती मला म्हणायची, कोमल इकडे ये, मी तुझ्यासाठी मिठाई घेऊन आली आहे, तू पटकन ही मिठाई खाऊन घे, नाहीतर नाही तुझा राजवीर दादा येईल, नाहीतर तुझा राजवीर दादा येईल आणि सर्व मिठाई खाऊन टाकेल. कोमलचे शेष शब्द ऐकल्याबरोबर राजवीरच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हणाला, कोमल, मीच तो तुझा राजवीर दादा आहे. कोमल हे वाक्य ऐकल्याबरोबर म्हणाली, तुम्ही खोटं बोलत आहात. तेव्हा राजवीर म्हणाला, मी तुला कितीतरी वर्ष शोधत होतो, परंतु मला माहीत नव्हते तू माझी बहीण आहेस आणि तुला माहीत नव्हते मी तुझा दादा आहे. पण आता माझी बहीण माझ्यासमोर आहे. कोमलचे ओठ आता थरथर कापू लागले होते. ती थरथरत्या ओठाने म्हणाली, मला काहीच आठवत नाही. पण राजवीर म्हणाला, मला सर्व काही आठवत आहे. कोमलला अजूनसुद्धा हे नातं मान्य नव्हतं, परंतु जेव्हा तिने राजवीरच्या डोळ्यात पाहिले तेव्हा तिला काही वेगळंच दिसलं जे तिने एवढ्या वर्षामध्ये पाहिलं नव्हतं. ते म्हणजे घर. ज्या घरात ते बहीण भाऊ एकत्र राहिले होते त्या घरातील तिला त्याचे लहानपणाचे लहानपण आठवले. ते आठवल्यावर तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडू लागले. तेवढ्यातच राजीवने आपले हात तिच्यासमोर केला. मग हळूहळू तिने आपला हात राजवीरच्या हातात दिला. कोमल आता एकटी नव्हती. आता तिला तिचा भाऊ मिळाला होता. त्यामुळे आयुष्याचे युद्ध लढण्यासाठी आता तिचे हात अजून बळकट झाले होते. लहानपणीच त्या बहीण भावांची ताटातूट झाली होती. त्यांचे बाबा दुसरे लग्न करून त्यांना कायमचे दूर निघून गेले होते. तर राजवीरच्या आईने राजवीरला अनाथ आश्रमात सोडले होते. राजवीर तिथे राहून चांगलं शिक्षण घेत होता. पण एक दिवस त्याची आई त्याच्या लहान बहिणीला अचानकपणे कुठेतरी सोडून निघून गेली. कोणालाच काही समजलं नाही. जेव्हा राजवीर पोलीस खात्यात भरती झाला तेव्हा त्याने आपल्या लहान बहिणीचा खूप शोध घेतला, पण तिचा फोटो नसल्यामुळे आणि मध्ये काही वर्ष गेल्यामुळे राजवीरला आपली स्वतःची बहीण नीट ओळखता येत नव्हती. पण म्हणतात ना, रक्ताची नाती ही कितीही दूर करण्याचा प्रयत्न केला, कुणीही केला तरी ती आपोआप जवळ येतातच. यासाठी देवच त्यांना शक्ती देतो. म्हणूनच आता मित्रांनो, राजवीर खऱ्या अर्थाने देवाचे आभार मानतो, कारण त्याच्याकडे पद, पैसा, पावर होती, पण तरीसुद्धा तो आपल्या बहिणीला शोधू शकला नव्हता. त्याने आशा सोडून दिली होती, पण देवानेच त्याची त्याच्या बहिणीबरोबर भेट घडवून दिली होती. तर तर मग मित्रमैत्रिणींनो, कधी कधी नियती आपल्याबरोबर असे काही खेळ खेळते की त्याचा उलगडा आपल्याला लागू शकत नाही. आपण काही गोष्टी किती सापडण्याचा प्रयत्न करतो, प्रयत्न केला तरी त्या सापडत नाहीत. पण नियती कधी कधी अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडवते की जणू काही त्या नकळत घडून येतात आणि सर्व काही व्यवस्थित होतं. तुमच्या आयुष्यात असं काही घडलंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही बहीण भावांची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.